नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आरोग्यसेवक भरतीचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी होणार हे बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केले जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू. जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट मिळत राहतील. बघा मित्रांनो, स्क्रीनवर दिसत असलेले परिपत्रक हे भंडारा झेडपीकडून प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. यात त्यांनी आरोग्यसेवक आरोग्य सेविका यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होणार हे नमूद केले आहे. आता आपण परिपत्रकात काय म्हटले आहे हे सविस्तर बघूयात. बघा विद्यार्थी मित्रांनो, परिपत्रकाच्या पहिल्या पॅरामध्ये सांगितलं आहे निकालाचे दिनांक आणि निकाल कोठे बघता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, निकालाचा दिनांक आहे सतरा जुलै दोन हजार चोवीस. या दिवशी झेडपी आरोग्यसेवक भंडारा यांचा निकाल लागला होता आणि ती वेबसाईट तुम्ही परिपत्रकात बघून घ्या. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या पॅरामध्ये सांगितलं आहे arogya sevika document verification date. तर विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेविकेचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दहा वाजेपासून सुरू होणार आहे.
आणि त्यानंतर पुढे आरोग्य सेवक चाळीस टक्के यांचे व्हेरिफिकेशन हे एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दहा वाजेपासून. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसऱ्या पॅरामध्ये त्यांनी सांगितलं आहे की ज्याही उमेदवारांचे सिलेक्शन झाले आहे त्या उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी ईमेल येईल. तर प्रत्येक उमेदवाराने ईमेल चेक करणे हे अनिवार्य आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ईमेल चेक करत राहा. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही माहिती होती. अशाच विविध गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी आपल्या चॅनलसोबत राहा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.